ठेचा म्हटलं की भाकरी, कांदा आणि हिरवी मिरचीचा ठेचा हा आपल्यासमोर दिसतो. पण आज आपण जो ठेचा पाहणार आहोत तो म्हणजे टोमॅटोचा ठेचा असा वेगळा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी समजेल. आणि मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या rigals pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओच्या शेवटी लाईक, शेअर, कमेंट करा. त्या अगोदर नमस्कार, मी रिगल, rigals pakkruti या चॅनलवरती आपले स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हा ठेचा बनवण्यासाठी इथे मी छोटे छोटे असे 3 tomato घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला चटणी किती प्रमाणात बनवायची आहे त्याप्रमाणे tomato हे कमी जास्त घेऊ शकता. आता या एका टोमॅटोला मी अशा चिरा पाडलेल्या आहेत, तुम्ही ह्या अशा चिरा पाडून घेऊ शकता. साधारणपणे 2 ते 3 अशा एका टोमॅटोला चिरा पाडून घ्यायच्या आहेत किंवा या एका टोमॅटोचे तुम्ही 2 भाग देखील करू शकता. मी इथे 3 tomato घेतलेले आहेत आणि पण मला 2 भाग करायचे नाही आहे आणि चिरा देखील पाडायचे नाही आहेत, तर मला असा अख्खा tomato मला तेलामध्ये टाकायचा आहे आणि त्याचाच ठेचा बनवायचा आहे. त्याचा ठेचा खूप छान लागतो, tomato छान असा शिजतो. तर इथे त्यासाठी मी 2 चमचे ह्या कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तेल ह्या ठेच्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि हे tomato इथे तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे मी तेलामध्ये सोडलेले आहेत आणि यावेळी तेल हे खूप असे तापलेले नाही, अगदी थोडीशीच कढई गरम झालेली असताना तेल ओतायचे आहे आणि हे tomato सावकाशपणे सोडायचे आहेत, जेणेकरून आपल्याला तेल हे पोळले नाही पाहिजे. तेल उडून आलं तर तेलाचा चटका हाताला बसू शकतो. आता 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हे टोपण मी अलगदपणे असं उघडलेलं आहे आणि tomato एका साईडनी छान असे उकडलेले आहेत, शिजलेले आहेत, ते चेक करायचं आहे आणि ह्या उलटण्याच्या साहाय्याने ह्या तेलामध्ये हे tomato परतून घ्यायचे आहे. त्याची एक बाजू छान अशी शिजलेली आहे. आता दुसरी बाजू देखील आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि म्हणून हे tomato मी पलटून घेतलेले आहेत आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी दुसरी बाजू छान अशी भाजून निघण्यासाठी मी ते हे झाकण पुन्हा एकदा ठेवलेले आहे.
पुन्हा 3 ते 4 मिनिटांनी आपल्याला हे चेक करायचं आहे की आपल्याला ह्या टोमॅटोची दुसरी बाजू शिजलेली आहे का. आता यावेळेस देखील मी हे झाकण अगदी अलगदपणे काढलेलं आहे, जेणेकरून तेल हे आपल्या अंगावर उडून येणार नाही. आणि उलटण्याच्या साहाय्याने मी हे tomato पलटून बघत आहे की हे छान असे शिजलेले आहेत का. यावेळेस टोमॅटोमध्ये जे काही पाणी आहे, सुरुवातीला ज्यावेळेस आपण tomato टाकतो त्यावेळेस त्यामध्ये जे काही थोडंसं पाणी असतं ना, तर ते कमी होतं आणि यावेळेस तेल मात्र खूप असं उडत नाही. आता हे दोन्ही बाजूने tomato आपलं छान असं भाजल्यामुळे आता फारसं पाणी हे यामध्ये राहत नाही. ह्यामधलं जवळजवळ पाणी हे कमी झालेलं आहे, त्यामुळे तेल आपल्या अंगावर उडत नाही. आता हे tomato मी ह्या तेलामध्येच असं उलथण्याच्या साहाय्याने असं छान असं स्मॅश करून घेतलेलं आहे. ते उलथण्याच्या साहाय्याने छान असं ह्या तेलामध्ये आपल्याला हे छान असं कट करून घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही बाजूनी tomato छान शिजल्यामुळे हे लगेच ह्या तेलामध्ये स्मॅश होतं. तर ज्यावेळेस आपण हे tomato स्मॅश करतो तर त्यावेळेस टोमॅटोमध्ये जे काही पाणी असतं तर ते पाणी तुम्ही ते पाहू शकता ह्या तेलामध्ये आलेलं आहे. आणि ते पाणी आपल्याला सुरुवातीला हे आटू द्यायचं आहे. तर ते पाणी कमी होत असताना म्हणजेच टोमॅटोला तेल सुटेपर्यंत यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकले आहे आणि 8-9 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत. लसूण या ठेच्याला जास्त टाकायचं आहे, जेणेकरून ठेचा हा खूप चविष्ट होतो. आणि इथे मी ह्या साधारणपणे 8-10 मिरच्या, हिरवी मिरची यामध्ये मी टाकलेली आहे. तुमची मिरची किती तिखट आहे किंवा कमी तिखट आहे किंवा कमी, दोन्ही मिळून एक तिखट आणि एक कमी तिखट अशा दोन्ही प्रकारच्या मिरच्या तुम्ही टाकू शकता. पण हा ठेचा बनवताना एक लक्षात ठेवायचा आहे की ह्या ठेच्यामध्ये दोन्हीचं प्रमाण हे सेम झालं पाहिजे, तरच हा ठेचा हा छान चविष्ट लागतो. tomato जर जास्त झाला तर पूर्ण चव ठेच्याची ही टोमॅटोवर जाते. ठेचा हा खूप आंबट लागतो, त्यामुळे हिरवी मिरची आणि tomato याचं प्रमाण हे सारखंच झालं पाहिजे. नंतर 3 ते 4 मिनिट ह्या मिरच्या, हा लसूण छानपैकी यामध्ये भाजण्यासाठी मी पुन्हा 3 ते 4 मिनिट झाकून ठेवलं होतं आणि पुन्हा एकदा परतलं होतं. आणि परतताना तुम्ही पाहू शकता ह्यामध्ये जे टोमॅटोचं पाणी होतं तर ते पाणी सगळं आटून गेलेलं आहे आणि छान असं ह्या ठेच्याला आपल्या तेल सुटलेलं आहे. आणि नंतर मी यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे.
मीठ टाकल्यानंतर यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, जेणेकरून ही कोथिंबीर ह्या तेलामध्येच टाकून व्यवस्थित सर्व असं मिक्स करून घेतल्यानंतर हा ठेचा आपला खूपच असा चविष्ट होतो. हा ठेचा बनवताना ह्या मिरच्या आणि हा लसूण ह्या तेलामध्ये ह्या टोमॅटोमध्ये छान असा हा परतून घ्यायचा आहे. मिरची आणि लसूण हे छान भाजले पाहिजे तरच हा ठेचा छान छान असा लागतो. तर ही मिरची आपली थोडी भाजलेली नव्हती म्हणून मी पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिट हे असे झाकून ठेवलेले आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता पुन्हा एकदा मी 3 ते 4 मिनिटांनी टोपण झाकण हे काढलेलं आहे आणि पुन्हा याला परतून घेतलेलं आहे. यावेळेस आपली मिरची देखील अगदी सॉफ्ट झालेली आहे आणि सर्व जिन्नस आपले छान असे भाजलेले आहेत आणि याला तेल देखील अगदी छान असं सुटलेलं आहे. ह्या तेलामध्ये छान असे जिन्नस भाजल्यानंतर पुन्हा एकदा मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, जेणेकरून या ठेच्याला आपल्या छान अशी चव यावी. आता यावेळी मी गॅस हा बंद केलेला आहे आणि एक असं फुलपात्र घ्यायचं आहे आणि ह्या फुलपात्राच्या साहाय्याने हा ठेचा आहे तो असा आपल्याला ह्या असा छान असा बारीक करून घ्यायचा आहे. हा ठेचा गरम असतानाच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा छान व्यवस्थित असा बारीक होईल. तर तुम्ही इथे पाहू शकता ह्या फुलपात्राच्या साहाय्याने मी हा ठेचा छान असा बारीक करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे छान असा हा tomato आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आपला तयार आहे. हा ठेचा तुम्ही थालीपीठ तसेच भाकरी, भात, चपाती यासोबत खाऊ शकता. घरामध्ये काही भाजीला नसेल तर हा टोमॅटोचा ठेचा हा एक उत्तम पर्याय आहे. तर हा ठेचा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा की हा ठेचा कसा झाला. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि मला सपोर्ट करण्यासाठी आपल्या rigals pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि लाईक केलं तर तुमच्या या लाईकमुळे आणि सबस्क्रिप्शनमुळे आणखी चॅनलवरती नव्याने काम करायला उत्साह येतो. त्यामुळे मला सपोर्ट करण्यासाठी नक्की चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.